हे का सांगतोय, दिवसा चोरी होऊन तुम्ही एक तास लावता.
या, आता काय झालंय मला तेवढं नेमकं सांगा.
अकरा बारा लाख रुपये चोरी गेले तर सोनं गेले घरात शेजारीच घर आहे.
काय गेलं होतं? तिथंच आहे.
हा, की तुम्हाला आम्ही एक तासापूर्वी फोन केला होता, एक तासापासून साहेब पोलीस आले नाहीये, एक तास लावतात चोरी झालेले. संबंधित अधिकारी जी शहर बीटला आहे त्यांना कॉल केला होता, त्यांना पूर्ण माहिती दिली होती. कंटिन्यू तिथले वृद्ध माणसं ज्यांना शुगर पेशंट आहेत असे माणसं आम्हाला मदतीला थांबलेत. एक तासभर आम्ही वाट बघतोय तिथे. पुढे चोरी करणाऱ्या माणसांची संख्या कमीत कमी वीस ते पंचवीस जण आहे आणि सात आठ जण त्यांची तिथे कव्हरिंगला थांबलेले. आणि तुम्ही पोलीस यायच्या आधीच आम्ही सगळे माणसं गोळा करून इथं आलोय. आता पन्नास साठ जण गोळा झाले, सगळ्यांनी मदत केली आणि आता इथं घेऊन आलोय. पोलिसांनी सहकार्यच केलं नाही साहेब. टेम्पो मध्ये भरून माणसं आणलेले आहेत. हो, नाही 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 मग तुमचं चुकतंय साहेब. मी तुम्हाला अजून सुद्धा वाईट बोललो नाहीये. तुम्ही बाहेर या साहेब इथं. फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला काही चुकीचं बोललेलो नाही. तुमच्या मोबाईल कॉल रेकॉर्ड असेल तर साहेब तुम्ही चेक करून बघा. मी करा करा नाही माझा प्रश्न नाहीये सर. आम्ही बिनपगारीत आम्ही तरी आम्ही चोवीस तास फोन उचलतो. तुम्हाला तर शासन ड्युटी देते ना, तुम्हाला तर काम आहे, तुमच्याकडे ऍक्ट आहे, तुमच्याकडे पॉवर आहे, तुमच्याकडे वर्दी आहे, आमच्याकडे ती नाहीये ना. आणि ज्याला लायकीच नाही आवाज बोल त्याला तर बोलतच नाही. मग एक तासापासून फोन लावलाय, तुमचे ते दोघ जण सावलीला उभा राहिले. आमच्या ते डीवायएसपी ला बोलवा, एवढी मोठी पोस्ट घेतली त्यांनी. हा, सोळा फोन आहेत माझे त्यांना, सोळा. एखादा माणूस सोळा फोन करतोय तर ती काय जेवलाय का झोपलाय का विचारा फोन नाही करत, का वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला फोन नाही करत. फोन कशासाठी करतो तो? एमर्जन्सी म्हणून फोन करतोय ना. तेरा लाख रुपये त्याच्या घरात चोरी गेलेले, सोनं ती त्याचा अजून तपास नाही. कडे पी आय साहेबाकडे डीवायएसपी he head of the police station आहे. लाख लाख रुपये हप्ते घेता तुम्ही ऑन the spot. तिथं लाख रुपये भेटतो म्हणून दोन मिनिटात तुम्ही पोहोचता. तिथं तास तासभर सगळे युवक थांबलेत, आम्ही थांबलोय, वृद्ध माणसं थांबले. नऊ दहा जण तर तिथंच म्हणले आमचे मोबाईल चोरीला गेले. मोबाईल चोरी झालेले आम्ही तुमच्यापाशी जेव्हा कंप्लेंट लिहून देतो की मोबाईल चोरीला झालाय, तेव्हा तुम्ही त्यात सांगता कंप्लेंट मध्ये लिहा की घाळ झालाय म्हणून, चोरी झालाय म्हणून तुम्ही आमच्याकडे लिहून घेत नाही. गाड्या चोरी झालेल्या, एक गाडी थांबत नाही कधी. एक गाडी कुणी पण सांगा गाडी सापडली, गाडी तीच सापडते जी हप्ता भरत नाही. तेव्हा एक ट्रॅक्टर चोरीला गेला पांडे गावाचा, सहा दिवस त्याची कंप्लेंट घ्यायला लावली. रुपये चोरी असू दे किंवा लाख रुपये चोरी असू दे, चोरी चोरी असते. किती वेळा आला प्रामाणिकपणे सांगा बरं. आणि मला सांगायला लावू नका, मी कॉल रेकॉर्ड सगळे सगळे काढणार. मग साहेब ह्याचा अर्थ तुम्ही तासभर उशीर लावला ह्यांना सांगायला. उसले आयला मी पाठलाग करतोय, अ कोण पाठलाग करतो त्यांचा? तीन दिवस माझं ऑब्झर्वेशन होतं, काहीतरी फरक होतोय इथं सारखा. फुल दारू प्यायला ऑफिसर स्टार होते त्याच्या खांद्याला, नाव नाही घेत आता, सस्पेंड झाला असता त्याला उचलून इथं आणून सोडला मी. अहो लोक करमाळ्यात येतात, मोबाईल चोरी होतात आहेत, गाड्या चोरी होतात आहेत.